तर आता काय करायचं माहिती आहे, चिकनला तर मसाला एकच नंबर लागला आहे बघा, जबरदस्त. तर हे ना पूर्ण आपल्याला फॉईल पेपरमध्ये रॅप करायचं आहे. तर हे बघा चिकन ना आपल्या ह्याच्यामध्ये आहे, साधारण 1 ते 1.5 इंचाची मातीची लेअर दिली आहे. हे बघा बाहेरचं कोटीन बघा. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो 11 वाजलेत आणि आज ना जंगलातल्या कुकिंगचा प्लॅन आहे. तर आपण चाललोय जंगलातल्या व्हाळात, एकदम जंगलात. तर ॲक्च्युली सोलो कुकिंग प्लॅन होता, पण कविताला सुट्टी आहे, आज संडे आहे, तर कविता पण आले. बाकीची आपली मंडळी सध्या बिझी आहे कामात आपापल्या. तर मस्तपैकी जंगलात जाणार आणि चिकन तंदुरी बनवायची आहे भारीपैकी. विषय काय माहिती आहे, ॲक्च्युली मासे पकडायचे होते त्याच्यासोबतच, पण कांडाळच खरी भेटली नाही, खय हरवली काय माहीत नाही. नाही तर त्या दिवशी आपण आलो होतो ना, तर गंप्याच्या पिशवीत राहिली असणार गंप्याच्या घरी. नाहीतर मासे पकडायचा पण प्लॅन होता कांडाळीने. आता पाणी आटलं असेल ते पण बघून येऊया, व्हाळात कितपत पाणी आटलं, डोह उपसायला होईल का ते सर्व बघून येऊया आणि मस्तपैकी रेसिपी पण बनवूया. आजचा दिवस मस्तपैकी व्हाळात घालूया. तर इकडे आलोय खालती, एकदम मासे बघा, मळी बघा पळतात कसे, मस्त मळी आहेत. कांडाळी असती तर मासे पकडले असते, एकच नंबर. तर इकडे मस्त की सावली बघूया कुठेतरी कुकिंग करायला. तर बघू लवकरच डोह उपसायचा प्लॅन करू कधीतरी. पाणी साधारण कमी झालं आहे, अजून पण कमी नाही झालं आहे. डोह केव्हा येते उन्हाळ्यात, अजून व्हाळात मरणाचं पाणी आहे. तर चिकन ना फ्रीजमध्ये ठेवलेलं पूर्ण डीपमध्ये, तर ते एकदम कडक झालं आहे, बर्फ झाला आहे त्याचा. तर पाण्यामध्ये ठेवलं आहे, ते सॉफ्ट होऊ देत, म्हणजे नॉर्मल होऊ देत. त्याच्यानंतर मसाले वगैरे लावून मस्तपैकी पुढची रेसिपी बघूया. तोपर्यंत काय करतो माहिती आहे, लाकडा जमा करतो. जर आता बसून पण आराम झालो बस. लाकडं इथे मरणाची आहे ती बघा, ह्या वाळ्यात लाकडाची कमी नाही, वाहवत येतात ना वरणा. तर लाकडं जमा करतो थोडीशी आणि नंतर चिकनला मसाला वगैरे लावूया मस्तपैकी. आज जरा रेसिपी ना वेगळी असणार, काय करूया माहिती आहे तुम्हाला सांगतो शॉर्टकटमध्ये. चिकनला मसाला लावायचा पूर्ण आणि चिकन डायरेक्ट रोस्ट नाही करायचं आहे. चिकनला फॉईल पेपरमध्ये एकदम पॅक करायचं आहे आणि माती आणूया तिकडून, मातीची एक लेअर देऊया ओल्या एकदम, आणि मग भाजूया. आणि असं भाजलं ना मला वाटतं चिकन रोस्ट नाही होणार, आतमध्ये बॉईल होतं. अशा गोष्टी पॅक करून तुम्ही भाजलात ना, फॉईल पेपर असेल, केळीच्या पानात असेल, कशामध्ये पण, तर बॉईल होतात गोष्टी.
चिकन असेल, मासे असतील, ते रोस्ट नाही होत तंदुरीसारखे. तर त्याला नंतर काढून नंतर आपण निखाऱ्यावरती रोस्ट करूया एकदम बटर वगैरे लावून, म्हणजे खतरनाक लागेल. बघूया कशी रेसिपी होते. तर इकडे बघताय चिकन मस्तपैकी धुवून घेतले, एकदम फुल चिकन आहे. 2 किलोचं काहीतरी चिकन होतं वाटतं, 2 किलोच्या वरती होतं, म्हणजे सगळी सिस्टीम काढून कमी झालं असेल, पण 1.5 किलोच्या वरती आहे. मेन माल इथे आहे, हा बघा कलेजी आहे. आणि एक होती गोष्ट कुठे गेली ही बघा, ते भाजूया नंतर. तर ह्याला आधी कट मारूया आणि मसाला लावून ठेवूया, त्याच्यानंतर पुढची तयारी करूया. तर आता सॉफ्ट झालं आहे, फुल चिकन खायला मजा येणार जामच. तो ये फुल चिकन है, इसको अभी मैं काटेगा. तर कट मारूया मस्तपैकी, मसाला लागेल ना अशी कट मारूया. बऱ्याच दिवसानंतर मला वाटतं फुल चिकन तंदुरी बनवतोय, डब्यातली बनवली होती वाटतं लास्ट टाइम, बरेच दिवस झाले, पण त्याला कट मारूया मस्तपैकी. मसाला कसो आतपर्यंत जाऊ हो. लेग पीस रोस्ट करून ना सगळ्यात बेस्ट पार्ट लागत असेल तो लेग पीस असतो. तर हे बघा सगळीकडून मस्तपैकी कट मारलेत भारीपैकी, नादखुळाच. तर एक नंबर मसाला लागेल. तर आता ना मस्तपैकी मसाला लावूया. हे लिंबू पिळलंय आधीच. ओके, मीठ आधी लावून घेऊया. विषय काय माहिती आहे, मीठ परफेक्ट असायला पाहिजे. मीठ आणि हळद लावूया पहिल्यांदाच चिकनला. मीठ परफेक्ट झाला ना की बाकीचा विषय कसं प्रॉपर होता. थोडीशी हळद टाकूया आणि मस्तपैकी लावूया चिकनला. हळदीवाला चिकन चालत काय? चला तर मित्रांनो चिकनला लावायला पेस्ट बनवूया. हे दही आहे, इकडे घेतलंय दही. ही आहे आलं लसूण पेस्ट, 2 पॅकेट आलं लसूण पेस्ट टाकले. आणि काय राहिलं, मिरची पावडर घेऊया. मिरची पावडर जरा जास्त टाकूया, तिखट होऊ दे जो मरणाचा, व्हाळ जवळ आहे. ह्याच्यात ना गरम मसाला आहे आणि chicken masala पण मिक्स आहे, थोडासा टाकूया. हळद तर आपण टाकलीच आहे. कोथिंबीर आणि पुदिनाची चटणी आहे, ग्रीन चटणी, तर टेस्ट मस्त येईल आपण, तर ही पण टाकूया थोडीशी. बस आता एकत्र करूया मस्तपैकी आणि चिकनला लावूया. दही टाकलत ना की मसाला कलर नाही देता, म्हणून जास्त मसाला नाही टाकायचो, नाही तो मरणाचा तिखट होईल.
तर आता काय करायचं माहिती आहे, चिकनला तर मसाला एकच नंबर लागला आहे बघा, जबरदस्त. तर हे ना पूर्ण आपल्याला फॉईल पेपरमध्ये रॅप करायचं आहे, फॉईल पेपरमध्ये गुंडाळायचं आहे एकदम. मसाला लावलेले चिकन फॉईल पेपर तर पूर्ण ना गुंडाळूया आता फॉईल पेपरमध्ये, चिकनला बांधूया घट्ट मस्तपैकी एकदम. उरलेला मसाला लावूया वरून. पूर्ण पॅक केलं आहे, ह्याच्यामध्ये चिकन आहे फुल एकदम मसाला लावलेला. तर आता ना पुढची मेन गोष्ट असणार आहे, ह्याला ना ओल्या मातीची लेअर द्यायची आहे पूर्ण गोल. आणि ओली माती तर आणलीच नाही आहे, तर आता तिकडे जाऊन माती आणतो आधी. तोपर्यंत कसं माहिती आहे चिकनला मसाला लागलेला आहे, पॅक केलंय एकदम, आतमध्ये चांगला मसाला लागेल 10-15 मिनटं आपली पुढची तयारी होईपर्यंत. आणि मेन गोष्ट आहे बघा, काळीज वगैरे इथे ठेवलंय, ते नंतर भाजूया. ही बघा ओली माती आणली कालवून, मातीचा गोळा आणलाय आणि वास सुसाट येतो मातीला. सुकी माती आता तुम्ही कालवलात ना की खतरनाक वास येतो. आपण ना डोपसायला अशी माती कालवतो, पण आज जरा रेसिपी कालवूक लागली आहे. पहिल्यांदाच अशी रेसिपी बनवतोय, बघूया कशी होते, प्लॅन बघूया कसं होता. हा दगड सापडला. तर हे बघा चिकन ना आपल्या ह्याच्यामध्ये आहे, साधारण 1 ते 1.5 इंचाची मातीची लेअर दिली आहे आणि आतमध्ये फॉईल पेपर तर आहेत, फॉईल पेपर जवळजवळ 3-4 लेअर आहेत आपल्या. तर आता ना मस्त की भाजूया. ही बघा लाकडं आता फक्त ह्याच्यावरती लावायची आहेत आणि आग लावून द्यायची आहेत. अर्धा पाऊण तास तरी लागेल मला वाटतं चिकन भाजायला. काय म्हणतोस, किती वेळ लागत चिकन भाजूक?
काय
साधारण किती वेळ लागत?
लागेल बराच वेळ, त्याच्यावर लेअर आहे ना मातीची.
आधी मातीमधलं पाणी सगळं निघून जाईल, माती सुकेल, त्याच्यानंतर आतमध्ये पण बॉईल होईल वाटतं लवकर ना. लवकर रोस्ट होणार नाही मला वाटतं, वेळ लागेल थोडासा, पण विस्तव जर असेल ना खतरनाक तर होईल लवकर. बघूया आता.
लाकडं लावूया आधी आणि पेटवून देऊया आग. हे लाकडं जाड आहेत पण लगेच पेटतील, पटापट पेटतील. लाकडं तर लावली, पातेरा पण टाकलाय थोडासा. फक्त विषय काय माहिती आहे का, आता दुपारचो धग घेऊक लागणार आहे कदाचित. तर बरेच वाजले असतील. टाइमपासमध्ये व्हिडिओ पण शूट होतोय आपल्याला, तसं पण घाई नाही जास्त, फक्त विस्तव पेटवू दे जरा. आणि लाकडं ना व्हाळातली आहेत, जुनी आहेत, ती पेटतील पटापट. फक्त जरासा पातेरा पेटवू दे. आग लागली पळापळा,
व्हाळाला आग लागली फळा फळा.
व्हाळाला आग लागली पळापळा. थंडी वाजते या, धग घेतोय.
हम्म.
काय करायचं माहिती आहे काय, असं राहायचं इथे. असं वाटलं आता जास्तच गरम होतं की उडी मारायची ते पाण्यात जाऊन एक, मग भारी वाटणार. विस्तव एक नंबर भेटला. लाकडं मोठी मोठी लावलीत ना, एकच नंबर विस्तव होतोय. फक्त कसं माहिती आहे, लवकर चिकन शिजवू देत काय आत. टेम्परेचर तर मरणाचंच असेल मला वाटतं, कारण इथपर्यंत वाफा मारतायत खतरनाक अशा. दुपारचो धग घेऊचो असं विषय आहे. बघूया, माती क्रॅक होईल थोडी थोडीशी कदाचित सुकली की, पण चिकन शिजेल मग. बघूया किती वेळ लागतो. पाऊण तासानंतर चेक करू किती वाफा मारतायत बघ. तर कविता इकडे बसली आहे. तर आजची रेसिपी आपण पहिल्यांदाच बनवतो इथे, बघूया कशा प्रकारे चिकन शिजतंय ते आतमध्ये. त्याला बटर लावून जर रोस्ट केलं ना त्याच्यानंतर मग खतरनाक लागेल हा. पण फक्त ना प्रॉपर शिजायला पाहिजे चिकन, म्हणजे जास्त वेळ पण जाणार नाही नंतर रोस्ट करायला. फक्त काय नॉर्मल बाहेरचं जे कोटिंग असतं ना ते फक्त रोस्ट करायचं बटर लावून, मग भारी लागेल. तर चिकन शिजू देत तोपर्यंत ना ह्याला काठी बघतो मी, मस्तपैकी कलेजी भाजूया, म्हणजे काही एक गोष्ट तरी खाता येईल लगेचच. हा बघा मेन माल आपला काळीज वगैरे आहे. आणि काठी ना खूप लांब घेतली, कारण आग एवढी आहे ना तर लांबूनच भाजायचं आहे. बघा काळीज लवकर खाऊक भेटत हा मित्रांनो, लवकर भेटत. हे बघा काळीज मस्तपैकी भाजला, एकच नंबर भाजलं.
छान लागतंय खूप.
आज मसाला लावलेला काळजाला, नाही तर आपण प्लेनमध्येच भाजतो असंच, मीठ वगैरे नाही लावत. भारी आहे आणि भाजलं खूप खतरनाक आज. तर मासे बरेच आहेत, दांडक्या आणि पातक्यात लगेचच येतात. तुम्हाला दाखवतो अंडर वॉटर शॉट दाखवतो, गोपुर आहे आपल्याकडे, काहीतरी टाकूया मग पटकन येतील बघा.
वातावरण बघा एकदम कसं मस्त झालंय, मळब आली होती, ऊन पण आला लगेचच. तर काल संध्याकाळी ना पावसाचं वातावरण होतं थोडंसं, तर चिकन ना शिजलं असेल. तर तळाची माती ना ओलीच होती, बाहेरची माती फक्त हे बघा एकदम कडक झाली. तर डाऊट आहे थोडासा, पण शिजलं असेल असं वाटतंय मला, कारण बाहेरची माती बघा एकदम कडक झाली, त्याच्यातलं सगळं पाणी निघून गेलंय.
वास तर येतोय.
शिजलं असेल, शिजलंय शिजलंय शिजलंय, एकच नंबर शिजलंय. एका हे बघा बॉईल झालंय पूर्णच एकदम मस्तपैकी. बघू काढून जरासं. शिजलं हे बघा, खाऊनच बघतो जरासं आता, दाखव. एकदम भारी शिजलंय. फक्त आता ना आपल्याला पुढची स्टेप, ह्याला एका काठीमध्ये घालूया आणि बटर लावूया मस्तपैकी आणि रोस्ट करूया. म्हणजे बाहेरचं कोटिंग असं मस्तपैकी रोस्ट होईल तंदुरीसारखं. अमूल बटर, बटर लावूया मस्तपैकी सगळीकडून आणि रोस्ट करूया. तर इकडे ना चिकन रोस्ट होतं, हे बघा वरती ठेवून दिलंय बटर लावून, फक्त काट्या जळायला नको. तर हे बघा रोस्ट झालंय सगळीकडून एक नंबर असं. तर आता काढूया, बघूया रेसिपी कशी झाली. सगळीकडून एक नंबर असं रोस्ट झालंय. साधारण साधारण बटर लावूया वरून. आता ते मगाचं कसं माहिती आहे थोडं थोडंसं जळून जातं निखाऱ्यावरती, तर आता कसं माहिती आहे थोडं थोडंसं लावूया वरती बटर आणि टेस्ट अफलातून असेल मला वाटतं, कारण दिसतंय बघा कसलं खतरनाक रोस्ट झालेलं. तर वरून मस्तपैकी बटर पण लावलंय. कविताने उचललं बघा मान धरून, तर मानच हातात आली, म्हणजे ह्याच्यावरून समजतंय शिजलं एकदम चांगलं. आणि मस्तपैकी बाहेरचा कलर बघा कसलं कोटीन आलंय, जबरदस्त रोस्ट झालंय मस्तपैकी सगळीकडून आता मस्तपैकी. आणि बटर उतरलंय सगळं ताटात, हे बघा. आत्ता बारीक खाण्याची, आता सावलीत बसूया कुठेतरी मस्तपैकी तिकडे आणि चिकनची मजा घेऊया व्हाळात. इकडे कांदा आहे, लिंबू आहे, लिंबू अजून पण आहे, थोडासाच कापला. ही शेजवान चटणी आहे, ग्रीन चटणी आहे, मेयोनीज आहे. इकडे लिंबू पण आहे बघा, अजून दिसलं नव्हतं. हे बघा बाहेरचं कोटीन बघा
मस्तपैकी खाऊन बघा.
एकदम जबरदस्त झालंय. ग्रीन चटणीसोबत खाऊन बघूया आधी. शिजलं तर मगाशीच होतं, फक्त आपल्याला ना एक वरून फ्लेवर द्यायचा होता तंदुरीचा रोस्ट करून. त्याच्यात बटर लावलंय, बटरचा तर खूप फ्लेवर आलाय, कारण बटर खूप लावलं होतं. एकच नंबर आणि जबरदस्त लागतं, म्हणजे कुरकुरीत लागतं एकदम मस्तपैकी.
एक नंबर रोस्ट चालू आहे, खाऊन बघ, आवडेल तुला. हा इकडे लेग पीस एकच नंबर, खाऊ लेग पीसच चावून बघतोय. तर मित्रांनो जवळजवळ 3 वाजायला आलेत, बराच वेळ व्हाळात निघून गेला. व्हाळात आलात की वेळ केव्हा जातो समजतच नाही. मस्तपैकी चिकन खाऊन झालंय. तर विषय काय माहिती आहे, असं जर चिकन तुम्ही रोस्ट केलात ना तर ते थोडा वेळ जास्त वेळ ठेवा. आपण अर्धा पाऊण तास ठेवलेलं आणि खालून ना थोडंसं बॉईल नाही झालं होतं, ते रोस्ट केलं तरी पण बराच भाग असा रोस्ट झालेला, पण आपण वरचं वरचं कुठून खाल्लं ते एकदम भारी होतं. पण एकदम डीपमध्ये ना थोडंसं कच्चं होतं, एकदम डीपमध्ये तरी ओके होतं आणि टेस्ट मस्त होती. बटर लावलं ना वरून वरून की मस्त होतं. पहिल्यांदाच बटर लावलं आपण चिकनला रोस्ट केल्यानंतर, नाही तर तेल लावतो, पण बटरचा एक फ्लेवर येतो ना तो खूप खतरनाक लागतो रोस्ट केलेल्या चिकनला. तर एकंदरीत मस्त चिकन होतं, भारी होतं. तर मेन गोष्ट विस्तव विजवला आहे, प्लास्टिक पिशव्या होत्या त्या सगळ्या जाळल्या. तर विस्तव विजवून जा, कारण आता बघाल तर एवढं फक्त हिरवं दिसतंय, बाकी जंगलात सगळं पातेरं वगैरे असतं, सुकं गवत वगैरे असतं, तर आगी लागतात, बऱ्याच नुकसान होतं. त्याच्यामुळे विस्तव प्रॉपर विजवून जायचा. तर सध्या तरी घरी चाललोय. हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.